Ajit Pawar, Praful Patel, Sunil Tatkare आज दिल्लीला जाणार आहेत. Ajit Pawar एनडीएच्या बैठकीला उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळते. या बैठकीनंतर Ajit Pawar आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची आज वेगळी भेट होण्याची सुद्धा शक्यता आहे. एनसीपीच्या लोकसभेतल्या कामगिरी संदर्भात या बैठकीत विचारमंथन होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती ठरवली जाणार आहे. Ajit Pawar एनडीएच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. Ajit Pawar आणि Amit Shah वेगळी भेट होण्याची सुद्धा शक्यता आहे. लोकसभेमध्ये एनसीपीची ज्या पद्धतीने कामगिरी झाली त्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, खरं तर आज एनडीएच्या बैठकीला Ajit Pawar सुद्धा उपस्थित राहणार आहेत, सोबतच Amit Shahांसोबत एक वेगळी बैठक होणार असल्याची सुद्धा माहिती आहे.
बिलकुल, Ajit Pawar दिल्लीमध्ये थोड्याच वेळात दाखल होत आहेत. त्यांच्यासोबत Praful Patel असतील, Sunil Tatkare असतील आणि छगन भुजबळ सुद्धा असणार असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. पुढचे 2 दिवस महत्वाचे आहेत, कारण दोन्ही दिवस Ajit Pawar दिल्लीमध्ये थांबणार आहेत आणि आज एनडीएच्या महत्वाच्या बैठका आहेत. 3 मुद्दे जे आहेत त्या 3 मुद्द्याभोवती आजच्या अजित पवारांच्या बैठक असतील. पहिला मुद्दा म्हणजे की Amit Shah यांच्यासोबतची बैठक आणि लोकसभेमधलं जे परफॉर्मन्स राहिलेला आहे एनसीपीचा तो समाधानकारक नाहीये, तर कशामुळे हे घडलेलं आहे यावर चर्चा होईल. दुसरा मुद्दा म्हणजे की केंद्रीय मंत्रिमंडळ आता स्थापन होणार आहे, मग त्यामध्ये राष्ट्रवादीकडून मंत्री कोण असणार आहे, Sunil Tatkare की Praful Patel, या नावावर सुद्धा शिक्कामोर्तब होणार आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे की आता इथून पुढे विधानसभेला सामोरं जाण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे, या तिन्ही मुद्द्यावर वेगवेगळ्या प्रकारे चर्चा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं Ajit Pawar यांच्यासाठी आजची ही जी बैठक आहे महत्वाची आहे. एक भाजपमधून सूर आहे की अजित पवारांमुळे मोठं नुकसान झालेलं आहे भाजपचं, मग अशा वेळी किती Ajit Pawar यांची साथ भाजप घेणार आहे या चर्चेच्या माध्यमातून स्पष्ट होणार आहे.
नक्कीच रामराजे, त्यामुळे आजची चर्चा कशा पद्धतीने होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.